मोठा आनंदाचा प्रसंग आहे की एका आरोग्य मंदिराचं उद्घाटन आज झालं. हॉस्पिटल हा शब्द रूढ आहे. आरोग्यधाम, आरोग्य मंदिर असंच म्हणले पाहिजे. ज्याला कधीच काही कळलं नाही, ज्याचा ज्याचा औषधाचा संबंधच आला नाही, अशा एका खुल्या मूर्ख माणसाला या आरोग्यधामाचं उद्घाटन करण्यासाठी बोलवलं. मी काय बोलू? मी सगळं पाहिलं, अनेक प्रकारच्या व्यवस्था त्या आरोग्यधामामध्ये आहेत. आणि मी ताईंना म्हणलो, डायलिसिस म्हणजे काय हो? मला काही कळलं नाही. म्हणजे आजपर्यंत जाणून घ्यायची इच्छाही झाली. त्यांनी सांगितलं. मनात आलं की औषध घ्यायची वेळच येऊ नये माणसाला, अशी स्थिती कशामुळे येईल? आपल्या पूर्वा पूर्वसुरींनी, पूर्वजांनी असंख्य वर्षाच्या चिंतनातून जणू सिद्धांत सांगून ठेवला की तुम्ही सूर्याची उपासना करा, औषध घ्यायची वेळ येणार नाही. आपल्या सगळ्या संस्कृतीचा आत्मा जो काही आहे तो सूर्योपासना आहे आरोग्याच्या बाबतीतला, हे सांगून ठेवले. ते कसं? आदित्यस्य नमस्कारान ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यम नोपजायते.
कायिक, वाचिक, मानसिक, बौद्धिक सगळ्या प्रकारचं दारिद्र्य नाश करण्याची क्षमता, पात्रता ज्या उपासनेत आहे ती उपासना सूर्योपासना आहे. ती कशी काय आहे? थोडा इतिहास सांगतो. अठराशे बासष्ट साली इंग्लंडच्या संसदेत एक बिल पास झालं. ते बिल काय होतं? तर बंगालच्या उपसागरात जी रेती आहे ती रेती अमेरिकन जहाजांनी वाहून घेऊन अमेरिकेत न्यायची. इंग्लंड आणि अमेरिकेत झालेला तो करार होता आणि हजारो असंख्य टन त्या बंगालच्या उपसागरातली रेती अमेरिकन जहाजांनी वाहून अमेरिकेत नेली. महाधूर्त, महाडांबरट युरोपियन लोक त्या रेतीतून त्यांनी युरेनियम, प्लुटोनियम, थोरियम या धातूंची उत्पत्ती म्हणजे गाळून करून सोडून केली. आज या ॲटॉमिक एनर्जी उत्पन्न करण्यासाठी लागणाऱ्या धातूंची समृद्धता त्यांच्याकडे आहे, ती तुमच्या आमच्या बंगालच्या उपसागरातल्या रेतीतनं त्यांना प्राप्त झालेली आहे. तिथं बसलेल्या बुद्धिमान सगळी मंडळी आहेत. हा काय खुळा बोलतोय? मी बोल मी खुळा नाही, मी पूर्ण जाणीवेने सांगतोय. त्या रेतीत ती का आहे? तर गंगेचा प्रवाह त्या हिमालयाच्या देहातून खालती येतोय. त्या सहस्र प्रवाहांचं एकत्रीकरण त्या गंगोत्रीत झाले आणि त्या प्रवाहाबरोबर हिमालयाच्या देहात जे युरेनियम, थोरियम, प्लुटोनियम समृद्ध आहे, अतोनात समृद्ध आहे, अति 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 सूक्ष्म कण, त्या सगळ्यांचा स्पर्श त्या जलाला, त्या गंगेतल्या पाण्याला झालेला आहे.
त्यातला कृमी टिकूच शकत नाही असं ते गंगाजल आहे. अनेक घरातून देवघरात लहानशी बुदली झाडून आपण ठेवतो. पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष, पाऊणशे वर्ष ते गंगाजल सडत नाही, कुजत नाही, कृमी कीटक होत नाही. त्या गंगाजलात त्या ॲटॉमिक एलिमेंट्सचा स्पर्श आहे.